अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. 200 रुपये कॅरेट शिमला मिरची, 200 रुपये कॅरेट, 10 किलो वजन शिमला मिरची. प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. पॅलेडियन आहे काही? पॅलेडियन व्हेरायटी मिरची पाहू शकता. शिमला मिरची गेले 225 रुपये कॅरेट. याच्यावरती भाव आहे का भाऊ? याच्यावरती कुठपर्यंत भाव आहे? बस एवढाच?
250 पर्यंत.
250पर्यंत. कुठले तुम्ही? गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शिमला मिरची. हा भाऊ, 80 ते 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. भरता बारटो काय गाव काका? 80 ते 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. भरता वांगे मित्रांनो, 80 ते 100 रुपये कॅरेट. 180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे 180 रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले होते आज?
41.
47. धन्यवाद. 180 रुपये कॅरेट. ते थोडं लहान आहे का हो?
लहान म्हणजे बा लय मोठी नाही केली साईज थोडीशी बारीक.
ही बघा, ही साईज परफेक्ट आहे. 180 रुपये कॅरेट. आता चांगला माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे गेलेले आहेत. माल पाहू शकता, एकदम सुपर माल आहे. 290 रुपये कॅरेट, 290, 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा भरता वांगा माल झालेला आहे. 290 रुपये कॅरेट. 60 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता. 60, 60 रुपीज कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 60 रुपये कॅरेट. प्रकारची लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 130 रुपये कॅरेट, 130, 130 रुपये कॅरेट, 130, 130 रुपये कॅरेट लांबडी वांगे. 144 रुपये कॅरेट अशा प्रकारचे वांगे 1444 गेले. 144 अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 144 रुपये कॅरेट वांगे, 40 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे हे गेलेले आहेत. 190 रुपये कॅरेट, 190, 190 रुपये कॅरेट गावठी वांगे.
अशा प्रकारचा 250 रुपये कॅरेट माल गेलेला आहे मित्रांनो. गावठी वांगे 250 रुपये कॅरेट. गावठी वांगे 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. हे थोडी भरती कमी आहे का? नेले काढून? काढून नेले का वांगे?
हे तिकडं गाडीतच काढून.
अच्छा, गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट. 300 रुपयापासून ते 325 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट. मेघना व्हेरायटी वांगे 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट. भरती मस्त केली हा तुम्ही कॅरेट. 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट मेघना व्हेरायटी. हे 400 गेलं ना राऊंड फिगर. कोणती व्हेरायटी? मेघना व्हेरायटी. माऊली 400 गेलं, याच्यावरती पण भाव आहे का? चला बरं आहे, पण अजून भाव वाढायला पाहिजेत.
कोणाला आहे?
हा, 400 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. घ्या. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 340 रुपये कॅरेट गेलेली आहे. थोडी जाड साईज आहे, काही मिक्स आहे. आज किती कॅरेट आणले दादा?
45.
काय भाव, कुठून कुठपर्यंत झाली चांगली काकडीची भाव आज?
आज 400 450 रुपये आहे.
जास्तीत जास्त
460 रुपये गेले एक वक्कल पुढं नाही सांगता पण इथं 400 450 काढे चालू.
आपली ही काय भाव गेली? 480, 450 गेली.
450.
ठीक आहे, धन्यवाद. 450 रुपये.
4500 रुपयाला 10 जाळी.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 450 आणि ही 470. ओके, कोणती व्हेरायटी?
फाड्या.
फाडिया. चांगली गेली. काल काय भाव गेली होती?
काल नव्हते, परवाच्या दिवशी.
धन्यवाद दादा. 470 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
गिरणार आहे.
नाव आपलं?
मोहन भगवान महावीर.
धन्यवाद दादा. 470 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. शाईन व्हेरायटीची काकडी लेवल झालेली आहे. 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. 350 ते 400 रुपये कॅरेट काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी झालेली आहे. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, गेलेली आहे.
485 रुपये कॅरेट, 485. 485. सागर आहे का भाऊ? एकदम भारी हा. 400 घ्या भरून. एकदम भारी गेली, चांगली गेली. 485 रुपये कॅरेट सागर काकडी. अशा प्रकारचं मित्रांनो रुशन व्हेरायटीचं कारलं पाहू शकता कॅरेट आहे. 400 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट, 400 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. 400 ते 425 रुपयापर्यंत कॅरेट. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा दोडका पाहू शकतो मित्रांनो. 420, 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 420 रुपये कॅरेट.
पुढा बिडा विचारा.
भाऊ नमस्कार, आज किती कॅरेट आणले होते?
आज 25 आणले होते.
25 कॅरेट. कोणती व्हेरायटी दोडक्याची?
ही नामधारी.
नामदारीचा दोडका. आलो आलो. 25 कॅरेट नामदार व्हेरायटी. भरती किती? 14 किलो का?
14 किलो.
काय भाव गेले आज दोडके?
500 रुपये गेले.
राऊंड फिगर.
हा.
याच्यावरती भाव आहे का?
आहे ना, 550 पर्यंत आहे, पण लेट आल्यामुळं थोडं.
आणि कमी कलर असलेले माल, हलके माल?
हलके माल 450. 450, 550.
400 पासून वरती.
हा, 500.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अंजनेरी त्र्यंबकेश्वर.
धन्यवाद दादा. नामधारी ना?
नामधारी.
नामधारी व्हेरायटीचा दोडका पाहू शकतो मित्रांनो. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. हा भाऊ,
100 झाले अजून.
100 जाळी. पुढची चक्कर कधी? उद्या का परवा? धन्यवाद. नामधारी व्हेरायटीचा दोडका पाहू शकता. अशा प्रकारचा 14 किलो भरती, 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. व्हेरायटीचा दोडका पाहू शकता. अशा प्रकारचा माल मित्रांनो 530 रुपये कॅरेट. सोरट व्हेरायटी दोडका 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 530 रुपये कॅरेट सोरट व्हेरायटी दोडका. अशा प्रकारचा माल पाहू. कोणती व्हेरायटी? यंजा. यंजा ध्रुवा ना? काय भाव गेली? 550. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. यंजा चांगली आहे. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे यंजा व्हेरायटी मित्रांनो. हा भाऊ, एकदम सुपर. हा, आता पुढची चक्कर कधी? उद्या परवा? धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं? भरवीर. धन्यवाद. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता यंदा व्हेरायटी मित्रांनो. कोणती व्हेरायटी हो?
तीच आहे ते.
अंकुर व्हेरायटी ही पण.
बदला आहे त्याच्यातला.
हां, थोडा असा माल पाहू शकता मित्रांनो. 218 रुपये कॅरेट, 218, 218, 218 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
पातळी करून जावी.
दिंडोरीचे का?
पातळी पेठ.
तालुका पेठ. धन्यवाद. 218 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा मित्रांनो 18 नग.
निर्मल अंकुर, अंकुर आहे हा नक्की. किती कॅरेट आणले? 8 कॅरेट आणले काय? 287 गेले जात आहे. चांगले गेले. 287 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अंकुर व्हेरायटी मित्रांनो, 18 नग, 287 रुपये कॅरेट. ओ कोणती भाऊ? भाऊ कोणती व्हेरायटी होई? निर्मल आहे का? निर्मल आहे का? काय भाव गेली? काढला का भाव? 321, 321 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी 321, 321 रुपये कॅरेट, 18 नग. माऊली कुठले, गाव कोणतं आपलं? दादा गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत, दिंडोरी. 321 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, 18 नग. 111 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 111 रुपये वजा, 111 रुपये वजा अशा प्रकारचा माल 111 रुपये वजा. कोणती व्हेरायटी होई? एक व्हेरायटी कोणती? 764 व्हेरायटी. 121 गेली ना? 121 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 764 व्हेरायटी. अशा प्रकारची 764 व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. द्या लेबल. 130 रुपये वजा अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली कुठले हो, गाव कोणतं आपलं?
नायगाव, नायगाव,
सिन्नरच्या आत, नायगाव जायगाव.
नायगाव, जायगाव.
<laughs> 130 रुपये वजा, 764 व्हेरायटी. अशा प्रकारचं फ्लावर पाहू शकता मित्रांनो. दादा कोणती 764 आहे काही? हा भाऊ किती काय भाव गेली सांगा?
165 रुपये गेली.
165. कोणती? 35 हो.
35 का? सॉरी बरं का.
काय हरकत नाही. नाही नाही, 150 कोणती गेली?
150 गेली
ही जरा एक माल बघू द्या.
तिकडची.
ही का 150 गेली नाही? कोणती व्हेरायटी? 764. का हो बांधलं का? 764 ना? ठीक. 300 रुपये कॅरेट कांदा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. जाड मोठी साईज मिक्स आहे, बारीक बारीक मोठी साईज मिक्स आहे. 300 रुपये कॅरेट कांदा. लखन भाऊ 30 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी मित्रांनो 12 नग 30 रुपये कॅरेट.
650.
दिली ना त्याला.
कोणती व्हेरायटी होई?
हा, तलवार तलवार.
तलवार मिरची एकदम भारी आहे.
आहे आहे ना.
100 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची गोल्टी साईज माल पाहू शकता, 100 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा टोमॅटो चालू आहे, बारीक साईज, 100 रुपये कॅरेट. तिच्यापेक्षा थोडी मोठी साईज हा माल चालू आहे, 150 रुपये कॅरेट टोमॅटो, 150 रुपये कॅरेट टोमॅटो. थोडी मोठी साईज आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कच्चा माल हा 170 रुपये कॅरेट चालू आहे. अशा प्रकारचा माल झालेला आहे, 170 रुपये कॅरेट, 170, 170 रुपये कॅरेट टोमॅटो. हा फायनल काय भाव विकला? फायनल
विरांग्या.
काय भाव विकला?
हा 200 रुपये.
200 फायनल ना? मोठी साईज, मोठी साईज माल 200 रुपये कॅरेट, विरांग व्हेरायटी मित्रांनो.